रणरागिणी छत्रपती ताराराणी यांची सातारा जिल्ह्यातील संगम माहुली इथं समाधी आहे. या समाधीस्थळाचा जीर्णोद्धार करण्यासाठी 26 कोटी रुपयांचा आराखडा तयार केल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
छत्रपती ताराराणींच्या समाधीस्थळाचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी शिवसेनेनं आंदोलन छेडलंय. तर शासनाला जमत नसेल तर लोकवर्गणीतून ताराराणींच्या समाधीस्थळाचा जीर्णोद्धार केला जाईल असं रवी किरण इंगवले यांनी बोलून दाखवलंय. या पार्श्वभूमीवर आज नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह कार्यकर्त्यांची बैठक घेतली. ताराराणींच्या समाधीस्थळाचं काम 2 टप्प्यात पूर्ण केलं जाईल. त्यासाठी सातारा जिल्हा प्रशासनानं 26 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्याचं काम हाती घेतलं असून समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासाठी शासन निधीची कमतरता पडू देणार नाही असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी विजय देवणे, संजय पवार, उदय गायकवाड, प्रमोद पाटील, राजू राऊत उपस्थित होते.